सुप्रभात, शुभ सकाळ. आजचा आज मनाचा श्लोक घेऊया. कुठला घेऊया? वाचला होता मी सकाळी. हां, मना मना सर्वथा मना सत सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्या मांडू नको रे, मना सर्वथा मिथ्या सोडून द्यावे, मना सर्वदा सत्य वाचे वदावे. बघा आता महत्त्वाचा मुद्दा आलाय. मना सर्वथा सत्य सोडू नको रे. आता एक वाक्यच असं आहे, सत्य सोडू नको म्हटल्यावर मग जगायचं कसं? कारण फक्त सत्य धर्म धर्मराजालाच ते जमलं, बरोबर ना? पांडवांचा सत्य बोलला त्यालाही असत्य एकदा बोलावं लागलंय की नाही? तर मना समर्थ आपल्याला काय सांगतात, मना सर्वथा सत्य सोडू नको रे. मग काय कर, बघा आता निगेटिव्ह पॉझिटिव्ह विचार कसे असतात. मना सर्वथा सत्य सोडू नको, सोडायचं काय नाही सत्य. आणि मना सर्वथा मिथ्य, मिथ्य म्हणजे खोटे, मिथ्य मांडू नको रे. जे खोटं आहे ते काय मांडत बसू नकोस, ते सगळ्यांना सांगत बसू नकोस, मिथ्य मांडूच नकोस, मनातही मांडू नकोस, है ना. मग मना सर्वदा सत्य वाचे वदावे, ठीक आहे. मना मिथ्य ते सर्व सोडून द्यावे, सत्य वाचे वदावे. वाचा, वाणी कसं बोलावं, सत्य बोलावं आणि जे खोटं आहे ते सगळं त्यागावं. आता बघा, चातुर्य वापरायला लागतं, हुशारी वापरायची. चातुर्य म्हणजे हुशारी. आता समजा तिथं तुम्हाला गरजच आहे की तुमचा म्हणतो ना आपण की सत्य तर बोललंच पाहिजे आणि धकाधकीच्या जीवनामध्ये हे पॉसिबल होत नाही. मग सत्य जिथं गरजेचं आहे तिथं बोलायचं आणि जिथं सत्य बोलणं गरजेचंच नाही आहे मग तिथं खोटं नाही बोलायचं, तिथं बोलायचंच नाही. म्हणजे ते उत्तर सोडून बाकीच्या गप्पा मारायच्या, किंवा मला खरं माहिती आहे पण मी बोलू शकत नाही कारण ती चाडी होते, बरोबर ना.
कामाच्या ठिकाणी किंवा घरामध्येही असा होत असतो विषय. सहज बोलून जातो आपण, अरे तुला माहिती का, लेडीजमध्ये जास्त होतं आहे, तुला माहिती का, असं असं म्हणत होता तो. म्हणजे ती चहाडी लावते म्हणून ती लावत नसते, सहज स्वभाव धर्माप्रमाणे बोललं जातं. मग ते आपण त्याला काय म्हणतो की म्हणतो ना, एखादी ती व्यक्ती हो ती रे लागतं उगं उगी काढत बसायला, ह्याचं त्याला त्याचं त्याला करायला, तर त्याचा अर्थच कळत असतो आपल्याला. आणि अनावधानानं प्रत्येक आपल्याकडून तेच होत असतं. आपण म्हणतो ती तशी ती तशी, पण तू कशी आहे. तर इकडचा विषय आता समजा शुभदाशी गप्पा मारल्या, शुभदाशी जे विषय आहे काय तिचे पर्सनल गोष्टी ती शेअर करते, तर त्या गोष्टी इतरांना नाही कळल्या पाहिजेत. काहीतरी विश्वासानं ती सांगते कोणाला सांगू नको, आणि ते गावभर होतं. मग त्याला काय म्हणतात, चहाडी लावली म्हणायचं. हा सर्वथा सत्य वाचे वदावे. हां, मग आता तुम्हीच म्हणला सत्य वाचे वदा, बोलूच नको ना. माझी एक मैत्रीण होती, म्हणजे कॉमन फ्रेंड होते मी त्या दोघींची. आणि आता नाही, मला नाही वाटत कधी आम्ही भेटू, कधी भेटलो तर चांगलीच गोष्ट आहे. तर मुलांच्या शाळेत पालक आम्ही सातारामध्ये. तर एक ती फार तिची मुलगी म्हणजे अशी आता आता तर फार गायिका वगैरेच झाली असेल, तर फार ती असं प्रत्येक गोष्टीत तिच्या मुलांना फर्स्ट फर्स्ट आलं पाहिजे. आणि दुसरी होती ती छान, म्हणजे माझं आणि तिचं छान पटायचं, म्हणजे माझ्यापेक्षा वयानं दोघी मोठ्या चार पाच वर्षांनी होत्या. बट माझं कसं ते मी अति मॅच्युअर झाल्यामुळे माझ्या वयाच्या मुलींपेक्षा माझ्यापेक्षा मोठ्यामध्ये मी रमते फटफट. तर तिच्या काही गोष्टी शेअर तिने केल्या होत्या मला. तिला जी जिला पहिला नंबर असतो प्रत्येक गोष्टीमध्ये, फर्स्ट एक तिची जी कन्सेप्ट असायची. आणि हिला तिची उत्सुकता, काय म्हणली गं ती, म्हणलं हे बघ. आणि हिचं बऱ्याच गोष्टी मला शेअर होत्या हिच्या, खूप म्हणजे खूप बऱ्याच गोष्टी. तर तिला म्हटलं हे बघ सांगते, म्हणजे तसं नाही गं, तू माझी मी बेस्ट फ्रेंड आहोत ना आपण, नक्कीच म्हटलं हे बघ, ज्या विश्वासानं तू मला सांगितलेस की नाही, मग एक काम करते, तिचं सगळं तुला सांगते आणि तू जे शेअर केले ते तुला तुझंच तिला सांगते, चालेल का? तू जसा विश्वास ठेवलायस की मी शुभदा कोणाला सांगणार नाही, तसाच विश्वास म्हटलं तिनं पण ठेवलाय ना. आणि जर मी सांगितलं तर मग विश्वासाचा अर्थ राहतो का गं? नाही नाही म्हणजे नको सांगूस मला, मग तू असं कसं करू शकतेस? नाही म्हणलं होतं विश्वास म्हणजे एकच की विश्वास नाही तोडायचा. मना सर्वथा सत्य सोडू नको. सत्य तर सोडायचं नाही, मी तर खरंच बोलणार, पण जिथं गरजेचंच होतं का तिथं मला सांगणं तिला, हिचं काय तिचं काय, मग मी काय कोण आहे काय, मी काय बातम्या पुरवणारी आहे का? कधीच नाही. हां, आवर्जून मिथ्य मांडलं कुठे जातं, जर दोन नाती जोडायची असतील ना तर मग आवर्जून दोन शब्द एक्स्ट्रा सांगायचे, असं की नाही ते ना असे म्हणत होते की नाही खूप चांगले आहे ते असं तसं. त्यातून जर ते जोडणं होत असेल ना तर नक्की मिथ्याला मिथ्य तुझं सर्वश्रेष्ठ होतं तिथे, हो ना.
ठीक आहे, तर बघू, प्रयत्न करू. आता आपण आलेला आज आले प्रसादिक. तर आता मना सर्वथा सत्य सोडू नको हो, मना सर्वथा मिथ्य मांडू नको. आता मिथ्य मांडताना खोटं खोटेपणा करावाच लागतो. बरं, खोटेपणा आपण म्हटलं की पहिल्यांदा आपल्याला आठवतात पोलीस, पोलीस खातं आठवतं, लाच घेणारे आठवतात, भ्रष्टाचार आठवतो. हां, मग खरं ह्या गोष्टींना खतपाणी कोण घालतं? आपण घालवतो ना. म्हणजे समजा ट्रिप्सी जायचं कायद्यानं गुन्हा आहे, बरोबर ना? पण माझी सोय होते वैयक्तिक, आपल्याला पण कधीतरी खूप गरजेचं असतं तेव्हा आपण जातोच ना, ट्रिप्सी जातोच ना. मग जातो आपण, नेमके आपल्याला पोलीस आता आवड अडवतात. मग खरा दंड कितीचा असतो? काय असेल एक्स वाय झेड, तर तो मग लावायला ते त्याचं ते काम करतं पोलीस. आपण काय म्हणतो, नको जाऊ द्या ना साहेब, असं करा ना, तसं करा ना. मग आता तो काय करतो, ठीक आहे शंभर रुपये घेतो आणि पाठवतो. कधीतरी असं होत असेल ना, मग शंभर रुपये घेऊन तो सोडतो. म्हणजे त्यानं लाच खाल्ली का तुम्ही लाच खाल्ली? म्हणजे समजा तुम्हाला हजार रुपये दंड होता, तुम्ही हातापाया पडून जाऊ द्या ना साहेब, ह्याला फोन कर त्याला फोन कर, असं करून मॅनेज करून कसं तरी तुम्ही त्याला काय करता, शंभर रुपयाची नोट टेकवता, चला जाऊ द्या साहेब, असं करून जातो. उदाहरण घेतोय आपण, पोलीस खात्याबद्दल बोलत नाहीये मी, कारण पोलीस खात्यात सगळेच नालायक नसतात. माझे स्वतःचे वडील होते पोलीसमध्ये, त्यामुळं मला अभिमान आहे पोलीस खात्याचा आणि कायम असणार आहे. मी उदाहरण देते. तर त्याला शंभर रुपये देऊन जात जातो आपण. हो की नाही? वर काय म्हणतो, ह्याला त्याने हवालदाराने त्या शंभर रुपये आज गेले माझे. तुझं लक्ष देतंय का? कायद्याचा रक्षक असूनही त्याने माणुसकी दाखवली का तर तुझे हजार रुपये तुझा दंड वाचवायचा होता. म्हणजे त्याने वाचवले का घालवले? त्यानं वाचवले का त्यानं लाच खाल्ली? मग म्हणजे उदाहरण देते की मिथ्या आणि सत्य. मग त्यांनी जर सत्यच मांडून धरलं असतं तर नियमानं आपण जातो का? जेव्हा भ्रष्टाचार म्हणतो आपण किंवा हे सगळे म्हणतो आपण, हे लोक असे घेतात, लाच घेतात वगैरे, पण तू का देतो? जोपर्यंत आपण देणं बंद करत नाही तोपर्यंत ते घेणं होत राहणार. नाही असू दे, काय असेल ते नियमानं पावती फाडा, बोला ना असं, बोला असं, मग ऑटोमॅटिक काय होईल, नियमाने जगाल ना तुम्ही आणि तेही. त्यांना पगार देते की सरकार, त्याला पुरू दे न पुरू दे, काय अडचण नाही. तू तुझं बघ, तुला नियम पाहिजे ना.
अजून एक उदाहरण कुठलं, हां आता ए पी एम टीची बस आमची आता इथून झाली, कुठून इथे कात्रजच्या इथं काम चाललंय ना, तर आम्हाला जायला लागतं वंडर सिटीला. वंडर सिटीपासून मग पुढे आणि मग नंतर जायचं प्रवासाला. स्वारगेटला जायचं असेल तर कात्रज डेअरीला, तर मला वंडर सिटीवरून जावं लागतं ना. मग इथून मी रिक्षा करून जाते आणि वंडर सिटीला थांबते. मग दहा रुपये तिथे द्यायचे आणि मग नंतर पंधरा रुपयाचं तिकीट काढून जायचं. तर ते मी परवा म्हणाले कितक्या लांब सोडतात, म्हणजे ठीक आहे गरजेचंच आहे ते, पण मग थोडंसं पी एम टीचं तिकीट कमी करायचं ना, बरोबर आहे की नाही? म्हणजे पंधराचं तेरा तरी होऊ शकतं ना, कारण किती काय काय वाचते, लाईट वाचतीये, पेट्रोल वाचते, काय ते डिझेल काय लागतं गाडीला त्यांच्या ते वाचते, लाईट पण वाचते ना चार्जिंगच्या गाड्यांची, गॅस असेल तर गॅस वाचतोय. मग ते कंडक्टरला त्या दिवशी मी बोलले, म्हटलं पैसे कमी करा ना मग तिकिटाचे. ते म्हणले आम्हाला पण असं असं यायला लागते. ठीक आहे म्हटलं, आमचे कमी करा, तुमचे वाढवा, तुमचा खर्च होतोय ना, पैसे आमचे जाऊ द्या, आहे तेवढेच वाढव, जसे आहे तेवढेच राहू दे पंधरा, तुमचे वाढवा, कमीत कमी पी एम टीच्या कर्मचाऱ्याचा तरी विचार करा ना म्हणा, त्यांनाही तेवढ्या लांब जावंच लागते की. तर दादांना एवढं छान वाटलं, म्हणले कर्मचाऱ्यांचा विचार करणारे तुम्हीच दिसला मला तेवढे. म्हटलं तसं नाहीये, साधी गोष्ट आहे ना. ठीक आहे म्हणलं, आता तुमचा बी विचार केला ना, आता सोडा म्हणलं मला कात्रजला नेऊन. <laughs> असं मना सर्वथा सत्य आणि मिथ्य मांडू नको, सत्य तर सोडू नको आणि मिथ्य तर मांडू नाही. जिथं पटत नाही, जिथं योग्य नाही तिथं बोललंच पाहिजे. किती उदाहरणं देऊ. ह्याची टी ट्रिपल पोलिओची इंजेक्शन द्यायला जातो आपण, तर मी गेले साताऱ्यात हॉस्पिटलमध्ये, तर तिथे दहा दहा रुपये घेत होते. गंमत म्हणजे पर्समध्ये किती पैसे होते हे माझं मलाच माहिती होतं ना. बरं सरकारी डोसला इंजेक्शन्सला पैसे नाहीत लागत, मग ते दहा दहा रुपये गोळा करत होते. आणि नंबर तर आला होता माझ्याजवळ, सोमला माझ्या मी घेऊन गेलेले, सतरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, साडेसतरा म्हणूया. आणि म्हटलं ठीक आहे, दहा नाही म्हटलं शंभर रुपये मी देते. ते म्हटलं ना दहा रुपये कसले, ते म्हणले मदत असते ही, काय ते अंधांना वगैरे मदत काहीतरी दान करतात. तर म्हटलं ठीक आहे, मी दहा नाही शंभर रुपये देते, मला रीतसर पावती द्या. बरं सुरुवात कोणीतरी करायला लागते ना. ते बोलले की तिथं कोणतरी होता एक पत्रकार, ते त्याचं छोटं बाळ घेऊन आला होता. तो याला पुढं म्हटलं मी अमक्या अमक्याचा पत्रकार आहे, बरोबर आहे त्या बोलतात ते. असे पाच सात जण गोळा झालेच. तर तुम्ही अन्यायाचा प्रतिकार करा. मग ते पावती मग नंतर एक जण आले, ते गेले डॉक्टरांकडे मेन, मग ते निरोप असा आला, नाही इच्छेवर आहे, आपापल्या इच्छेनुसार करा. म्हणजे येणाऱ्या प्रत्येकाकडून दहा दहा रुपये जरी घेत असतील, शंभर सरकारीमध्ये पेशंट खूप होतात, शंभर पेशंट आले तर यांना एक्स्ट्रा किती किती निघाले, तर कोण जाते बघायला, यांनी दिले का नाही अंधांना, बरं बिना पावतीचे, पावती नाही. तेव्हा असं बोलले की नाही, म्हटलं मी आत्तापर्यंत दिली एवढी इंजेक्शन, म्हटलं मी गुजरातला गेले होते, त्याचं पण त्याला नवव्या महिन्याचं इंजेक्शन दिलं मी, तिथेही मला म्हणजे भारतात कुठेही जा ते सरकारी दवाखान्यामध्ये इंजेक्शन फ्री आहे, लस फ्री आहे मला माहिती आहे. मी गुजरातमध्ये गेले तरी मी फ्री घेऊन आले, मला पावती द्या रीतसर. मग असं म्हणाल्यावर मग ते म्हणजे तुम्ही फक्त सुरुवात करावी लागते. अन्यायाविरुद्ध बोललात ना कुठल्याही गोष्टीबद्दल तुम्ही सुरुवात करा जे अयोग्य, तर तो काय होतो, एक छोटासा स्टंट नाही म्हणायचं, ते ज दुनियेला दाखवायला करू नका, ते तुमच्या मनाला वाटलं योग्य असेल मग त्या सत्याची ताकद कळते. फक्त कसं असतं, सगळ्यांना दिसत असतं ते, फक्त कोण डेअरिंग करत नाही बोलण्याचं, ते डेअरिंग तुम्ही करा. आणि ते आमच्या रक्तात आहे, जिथं नाही ना पटत, म्हणजे मीच नाही, मा माझे मिस्टरही तसेच, मी मा मुलगाही तसा आहे, म्हणजे नाही पटत आम्हाला की आम्ही बोलतो, म्हणजे प्रत्येकजण असावाच असा, पण त्यामुळे मग त्याचा अर्थ सगळ्यांशी भांडतच बसायचं का उठसूट नाही, जिथं गरजेचं आहे तिथं बोललंच पाहिजे की बाबा नाही एखाद्यावर अन्याय होतोय तर नाही, चला बाबा उलट भांडणं असेल तर ए बाबा चल जाऊ दे, हां तुझं खरं, काय पैसे, हां चल हे घे पैसे, असंही कधी कधी करावं लागतं, कारण तिथं वेळ म्हणजे वेळेनुसार जगावं लागतं आपल्याला, बरोबर ना. चालेल, चला आज थांबूया. लक्षात ठेवा, मना सत्य वाच सत्य ते सत्य वाचे जगावे. शुभ दिवस.